मला का बांधलं इथं?
का बांधले? का बांधलं म्हणजे?
को- कोण आहे तुम्ही?
मी किडनॅपर आहे आणि मी तर तुला बांधलंय कशासाठी ना, आधी माझ्या मागण्या आता.
अहो, मग काय पाहिजे तुम्हाला?
ती नाही म्हणणार तुला जिवंत मारीन मी इथं.
मग काय पाहिजे तुम्हाला?
तू तुझ्या नवऱ्याला फोन करायचा, मला पैसे दागिने पाहिजे. मी तर आज तुला बांधलंय, बाकीच्यांना मी डायरेक्ट हातपाय मोडतो आणि मग मागण्या करतो.
ब बर हा मला सोडा, हा सोडा मला.
हा जमन ना? सोडणार नाही आधी मी.
अहो
आधी काय सोड सोडायचं काय सोडायचं काय? तुला तुला मार कमी पडलाय का? हा का तोंड फोडू मी तुझं अजून?
नाही, नका हो नका. काय करायचं सांग, मी करते.
रडायचं नाटक करायचं नाही. मी आम आम्हाला उलशिक सुद्धा भावना नाही आहे तुझी. मी कदर करणारा माणूस नाही अजिबात.
बर, काय पाहिजे तुम्हाला?
हा मी सांगतो तुला पैसे आणि दागिने हे ध्यानात ठेवायचं. मी तुझ्या नवऱ्याला फोन लावतो.
ठीक आहे.
नंबर सांग.
Nine eight double zero five four three two.
हा हा Hello, तुला व्हॉट्सअपला व्हिडिओ पाठवलाय बघ रे. तू व्हिडिओ बघ, तुला दोन मिनिटात परत फोन करतो.
अहो माझ्या नवऱ्याकडे नाही येऊ एवढे पैसे आणि आमची परिस्थिती पण नाहीये.
परिस्थितीचं मला घेणं नाही, कळलं? मी भावनिक नाही, पैसे द्यावाच लागते.
कोणून आणते?
आणि तुझ्यावर जर जीव असेल ना त्याचा, तर इथं पैसे घेऊन मी सांगेन तिथं, कळलं का तुला? रडायचं नाटक करायचं नाही. त्यांनी जर पैसे नाही आणले ना, तुझी वनिशी जाते, ध्यानात ठेव. हा हॅलो, पाहिलास व्हिडिओ?
को- कोण बोलताय तुम्ही?
कोण बोलतोय? आवाज ऐकायचा का?
अहो वाचवा मला,
हॅलो
वाचवा मला.
हॅलो.
आता एक शब्द नाही निघला पाहिजे. ऐकलं तू? तुला बायको तुझा जर जीव असेल तर मी सांगितलेल्या ठिकाणी तू पैसे आणि दागिने घेऊन यायचे.
हे बघा, तुम्हाला पाहिजे तेवढे पैसे आणून देतो मी, कुठून आणून देईल, पण तिला काही करू नका तुम्ही.
हा पाच लाख रुपये आणि दागिने.
पाच लाख?
दागिने कुठे ठेवलेत सांग सांग.
त्यांनाच माहिती, मला नाही माहिती.
हा माहिती कर तुला.
हॅलो. हा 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 म- म- मला माहिती आहे सगळे, मी आणून देतो, तुम्ही काही करू नका.
हा मी तुला पत्ता पाठवतो, तू सगळं रेडी राहा. दोन तासात तुला पुन्हा फोन करतो मी.
हा हा, लगेच.
ठीक आहे.
अय झालं का? आणले? जातो घरी, पैसे तुझे बायको पोहोचवेल.
पैसे आणि दागिने मी देणार नाही. मला आधी माझी बायको बघायची.
ठीक आहे, तुझ्या मनासारखं होईल. फक्त तुला मी बांधून नेणार. कसा नेणार आहे, कुठं नेणार आहे माहिती नाही झालं पाहिजे. चल हे चल रे, चल काढ डोळ्याचं.
अहो अहो मला इथून घेऊन चला.
दिसली ना तुझी बायको तुला? पैसे दे.
पैसे देणार होतो ना तुला, माझ्या बायकोला का मारलं?
बायको ठेवली ना तुझ्यासाठी, घेऊन जा. मी पोहोच करतो, तो आल्या वाटा निघ. चल.
आईला तुझ्या माझ्या बायकोला मारतो तू.
माझा प्लॅन नाही हो, हिचा प्लॅन आहे. अरे माझा नाही, हिचा प्लॅन आहे.
नाही, खूप खोटं बोलतोय तो.
खोटं खोटं काय केलं तो? हिचा प्लॅन आहे तो.
कसला प्लॅन?
हे बघ, तुझ्याकडून पैसे दागिने काढायचा हिचा प्लॅन आहे, माझा नाहीये.
खरं सांग.
हा खरंच बोलतोय मी, कशाला खोटं बोलू?
हे बघ
अरे नाही, मी माझ्याकडे सगळं प्रूफ आहे. मी फक्त एक मोर आहे तिच्यासाठी, हे सगळं तिने केलंय.
काय म्हणतोय, खरंय का?
हा खरंय,
नाही, खूप.
मी माझ्याकडे सगळं प्रूफ आहे. तुला काय वाटतंय आपण जो प्लॅन केलाय तो सक्सेस होईल?
अरे होईल रे, मला माहिती, लय साधा भोळा माणूस आहे तो.
तुझ्या एवढं जीव लावतोय ना, एवढं पैसे दागिने सगळं आणून देईन.
अरे देईन तो, कुठून नाही आणीन मला सांग, माहिती ना.
चल मग आपलं नियोजन करू.
ठीक आहे.
अजून दावं बांधावं लागेल तुला, बांधून टाकावं लागेल.
हा बांध.
आणि इथं डोळे थांब,
हा हा बाई, आ काय जोरात मारलं रे तू.
तुला पैसे पाहिजेत ना, फुकट काय येतं का?
बर नीट बांध बर, वाटलं पाहिजे खरं खर केलंय सगळं.
हा पॅक एकदम. आता आपण एक काय करू, व्हिडिओ काढू, तुला मारतो मी बाहेरून येऊन आणि तो त्या नवऱ्याला सोडू.
हा ठीक आहे चालेल, फक्त पटपट बांध जरा.
हा बांधलं ना आता?
पुढून कोण बांधीन त्याला लगेच कळून जाईन.
हो
हे असं आहे तुझं, क्या किडनॅपर बनेगा रे तू.
हा ठीक आहे.
हा
हा
चल मोबाईल
बघ.
आता बांधून आपण त्याला व्हॉट्सअपला सोडू.
ठीक आहे चालेल, ठेव तिथं मोबाईल.
काय बोलतोय हा? हा काय बोलतोय ते खरं आहे का? लाज वाटली पाहिजे तुला. काय कमी केलं होतं तुला मी? हा बायको अर्धांगिनी म्हणून जे पाहिजे सगळं दिलत ना, कशासाठी केले? फक्त पैशासाठी आणि दागिन्यासाठी. कुणाचे होते दागिने? तुझेच होते ना. मला वाटलं सुद्धा नव्हतं ज्या बायकोवर मी निस्वार्थीपणे एवढं प्रेम केलंय तिच्या मनात दागिने आणि पैसा हा नवऱ्यापेक्षा श्रेष्ठ असेल. काही गरज नाहीये मला तुझी. आणि आता आपली पुढची भेट आहे ना कोर्टात.
ऐका ना, असं नका ना करू. खरंच माझं चुकलं, परत नाही अशी चूक होणार. माझं मी नव्हतं असं वागायला पाहिजे.
काही गरज नाहीये मला तुझी.
माझी चूक मला कळली, ऐका ना.
आणि परत मला तोंड सुद्धा दाखवू नको, तू अशीच राहा. पैसे दे रे. ए
ऐका ना, चुकलं हो माझं, मला माफ करा.
मला तुझं तोंड सुद्धा बघायचं नाहीये.
ऐका ना, चुकलं माझं, मला माफ करा हो. अहो चुकलंय माझं, ऐका ना. अहो.